नमस्कार, एन डी एम महाराष्ट्र न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहूयात बातमी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या वतीने समाजाच्या विविध मागण्याचे निवेदन घेऊन शिरसाळा ते बीड पायी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व शैलेंद्र पोटभरे यांनी केले. पाहूयात एन डी एम महाराष्ट्र न्यूजचा हा खास रिपोर्ट.
नमस्कार, एन डी महाराष्ट्र न्यूजच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे बीड जिल्ह्यातील परळी बीड या हायवेवर. आपण पाहताय एक निळ्या झेंड्याची रॅली या ठिकाणून घेऊन शिरसाळा ते बीड. आता काय सांगाल साहेब, ही ही जी रॅली आहे आणि ही रॅलीचा जो रॅलीमध्ये जो संदेश आहे ते संदेश घेऊन आपण पायी पायी रॅली करताय, याची या बाबतीत आपण काय सांगणार?
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी आदरणीय आमचे नेते नानासाहेब इंदिसे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सिरसाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते बीड जिल्हा कचेरीवरती आम्ही समाजाच्या विविध मागण्यासाठी पायी लॉंग मार्च काढवत आहोत, जेणेकरून आज तयागत अनेक आंदोलनं झाले, अनेक मोर्चे झाले, पण या जिल्ह्यामध्ये एक पायी एक लॉंग मार्च जन जेणेकरून या एवढा धोधो पाऊस असताना सुद्धा आम्ही या ठिकाणी सरकारला सांगू इच्छितो की एवढ्या वेदना या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत की दलितावरती अन्याय अत्याचार या महाराष्ट्रामध्ये तर चालूच आहे सातत्यानं, त्याच्यावर कोणतंच ठोस पाऊल सरकार उचलत नाही. तरी या सरकारला आमचं आग्रहाची विनंती आहे की त्यांना दलितावरील जे अन्याय अत्याचार चालू आहे त्याचं कठोर पाऊल उचलावं. तसेच रमाई घरकुल ग्रामीणमध्ये एक लाख वीस हजाराचा आहे, परंतु रमाई घरकुलाचा जो शहरामध्ये जर विचार केला तर अडीच लाख रुपये आहे. तर अडीच लाख ही न करता किंवा एक लाख वीस हजार न करता आमची मागणी आहे की हे घरकुल पाच लाख रुपये झालं पाहिजे. दुसरी आमची अशी मागणी आहे की जो भूमिहीन अनुसूचित जातीचा समूह आहे त्या समूहाला एक सरकारी जे गायरान आहे, सरकारी जी जमीन आहे ती जमीन पाच एकर मिळाली पाहिजे. आमची तिसरी अशी मागणी आहे की कसत असलेलं जे गायरान आहे जे अनेक वर्षापासून लोकांच्या ताब्यामध्ये आहे, ज्या ज्याची नोंद आहे ते गायरान लोकांच्या आपल्या गायरानधारकाच्या नावे झालं पाहिजे. दुसरी आमची अशी मागणी आहे की जो काय भोगवटदार आहे, जो भोगवटदार आज बऱ्याच दिवसापासून झोपडपट्टी रहिवासी आहे, रहिवासीत राहतो, तो भोगवटदारचा मालकी पी टी आर मिळाला पाहिजे. सरकारचा जो नियम आहे की पाच ब्रास वाळू घरकुलांना मिळाली पाहिजे, आज तयागत घरकुलांना पाच ब्रास वाळू मिळत नाही. इथं जो वाळू माफिया आहे तो वाळू माफिया हजारो ब्रास वाळू नेतो आणि इथलं जे महसूल आहे ते त्याच्या डोळ्यासमोर टकाटका बघतो. याचा अर्थ काय आहे? म्हणून इथला जे आम्ही जे काही गोरगरीब जनता, शेतकरी शेतकरी बांधव आज खूप मिटघाईला आलेला आहे, खूप परेशान आहे, खूप बेजार आहे. जेणेकरून आज या महाराष्ट्रामध्ये कधी नाही पडलेला एवढा भयान असा या ठिकाणी पाऊस झालेला आहे. शेतकरी बांधव खूप अडचणीत सापडलेला आहे. म्हणून त्या त्या ठिकाणी शेतकरी बांधवाला ही हेक्टरी पन्नास हजार रुपये सरकारनं मदत करावी आणि शेतकरी बांधवाचा जो विमा आहे तो विमा शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये जमा करावा. आणि जी इंदू मिल आहे, इंदू मिलचं बऱ्याच दिवसापासून जो रखडलेलं काम आहे ते तात्काळ इंदू मिलचं काम चालू करावा. आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे ज्यांना आज अखंड जगामध्ये देशामध्ये साहित्याच्या माध्यमातून क्रांती निर्माण केली, त्यांना साहित्य रत्न पुरस्कार दिला पाहिजे. ही आमची सर्व जे काय गोरगरीब जनतेच्या महिला वर्ग असेल, महिलांच्या सर्वांच्या मागण्या या ठिकाणी आम्ही सातत्यानं या लॉंग मोर्चाच्या अनुषंगानं सरकारला जबाब आम्ही आज या ठिकाणी पायी लॉंग मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. आमचं सरकारला विनंती आहे की आमच्या सरकारचा जो आमचा जो रोष आहे तो रोष सरकारनं तात्काळ या मागण्या मान्य कराव्या व सरकारनं हा रोष पाहावा. याच ठिकाणी मी या ठिकाणी मी थांबतो आणि सरकारनं आमच्या ज्या निवेदनानुसार ज्या मागण्या आहेत त्या मान्य करावा. आमचा आता दोन दिवसाचा या जिल्ह्यामध्ये प्रवास आहे, पायी <clears throat> long मोर्चा आहे, हे वडवणीला मुक्काम आहे, वडवणीच्या नंतर शिवणीला मुक्काम आहे आणि सत्तावीस तारखेला बीड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्ग, अण्णाभाऊ साठे पुतळा मार्ग, छत्रपती शिवाजी महाराजाला अभिवादन करून आम्ही बीडच्या जिल्हाधिकारी कचेरीवरती जाणार आहोत. हेच या ठिकाणी बोलतो.